नमस्कार, माझे नाव स्नेहा सागर बडदे. माय मराठी, साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, साध मराठी, बात मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. खरोखरच मित्रांनो, वरील ओळी ऐकताच मला अभिमान वाटतो माझ्या भाषेचा, माझ्या संस्कृतीचा, माझ्या माय मराठीचा. कारण माझ्या भाषेचा गोडवा हा अमृताहूनही फार, मऊ मखमलीत असली तरी शब्दांना तिच्या धार. वळवावी तशी वळते, सहज सगळ्यांना कळते, माझ्या भाषेची श्रीमंती आहेच अपरंपार. अशी आहे आपली मराठी भाषा. म नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. परंतु अभिजात म्हणजे काय हो? गोंधळलात ना? म्हणूनच मी आज तुमच्यासमोर विषय घेऊन आले आहे, अभिजात मराठी माझ्या अपेक्षा. सर्वप्रथम आपण बघूयात अभिजात म्हणजे काय. अभिजात या शब्दाचा शब्दशः अर्थ पाहिला तर अभिजात म्हणजे उच्च कुलीत, सर्वश्रेष्ठ. मराठी भाषा आपण जर पाहिली तर आपल्याला समजेल की मराठीची श्रीमंती. मराठीत बावन्न बोलीभाषा आहेत. मराठीचा तसेच इतर प्राकृत भाषा, सर्व द्रविड भाषा तसेच फ्रान्स भाषेवर देखील प्रभाव आहे. आपल्या माय मराठीचे एक उदाहरण देते. जगातील अनेक भाषांमध्ये तुम्ही राष्ट्रगीत ऐकलं असेल, परंतु पसायदान आणि विश्वगीत हे फक्त आपल्या मराठीतच ऐकायला मिळते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला आपल्या मातृभाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. मराठीच्या जाग मराठीला जागतिक प्रतिष्ठेवर शिक्कामोर्तब झाला. त्यामुळे आज मराठी भाषा शिकण्याची सोय जवळजवळ चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे ही खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. पण त्यामुळे आपली जबाबदारी देखील वाढली आहे. मराठी भाषेवरील, विशेषतः मराठी लोकांवरील इंग्रजीचा प्रभाव हे सध्या आपल्यापुढे खूप मोठे आव्हान आहे. कारण आपल्याला लाज वाटते ना आपल्या मराठीची. आपणच आपल्या भाषेला कमी लेखतो, मराठी माध्यमांच्या शाळांना कमी लेखतो. व्यावसायिक व तांत्रिक क्षेत्रांमध्ये तर मराठीचा वापर अत्यंत मर्यादित आहे. म्हणूनच या अभिजात मराठी भाषेकडून नव्हे तर अभिजात भाषेला आपल्याकडून अपेक्षा आहे. यासाठी सर्वप्रथ प्रथम आपण आपल्या भाषेविषयी अभिमान बाळगून सर्व क्षेत्रांमध्ये सक्रिय वापर केला पाहिजे. मराठीच्या संवर्धनासाठी मराठी माध्यमांच्या शिक्षणावर अधिक भर दिला पाहिजे. व्यावसायिक व तांत्रिक क्षेत्रांमध्ये मराठीचा सक्षमपणे वापर करायला हवा. तसेच जागतिक क्षेत्रामध्ये सुद्धा मराठी भाषिकांनी इतर भाषांशी संपर्क वाढवायला हवा. कारण आपली मराठी भाषा ही केवळ संवाद साधण्याचे साधन नाही, तर एक सांस्कृतिक आर ओ ओळख आणि शैक्षणिक समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे मराठीच्या संवर्धनाकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहेच, पण ही प्रत्येक आप मराठी भाषिकाची जबाबदारी आहे की आपण आपल्या मातृभाषा समृद्ध झाली पाहिजे. चला तर मग आपण सगळेजण सर्व एकत्र मिळून सात माय मराठीचे संवर्धन करूया, जेणेकरून येणाऱ्या पिढ्या या समृद्ध वारशाचा भाग बनू शकतील आणि म्हणतील, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. रत्नजळीत अभंग ओवी अमृताची राखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, सरस्वतीची पालखी. धन्यवाद.